एका काळी पेईंग गेस्टसाठी पैसे भरायला नव्हते म्हणून घरातून बाहेर काढल्यावर दादरच्या एका बाकड्यावर रात्र काढणारा Prasad Oak आज मुंबईत स्वतःच्या हक्काच्या आलिशान घरामध्ये राहत आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर प्रसाद आणि मंजिरी यांनी आपल्या ड्रीम होमचे स्वप्न पूर्ण केले. Prasad Oak यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटांमध्ये आर्ट आणि सौंदर्याचा एक उत्तम मिलाप दिसून येतो. प्रसादचे घर पाहता त्याच्या घराचा इंटिरियरमध्ये देखील कला आणि सौंदर्याची उत्तम मेळ दिसून येतो. चला तर पाहूया कशी आहे प्रसाद आणि मंजिरीच्या घराची झळक. आज चित्रपट मालिका क्षेत्रात प्रत्येक सत्रावर यशस्वी ठरलेला प्रसाद स्वामींचा मोठा भक्त आहे. म्हणून घराच्या प्रवेशद्वाराच्या जवळच स्वामींची सुंदर फ्रेम आणि त्याच्याच बाजूला त्याचे, बायकोचे आणि दोन्ही मुलांचे नावं असलेली लाकडाची प्लेट दिसून येते. प्रसादने त्याच्या घराचा प्रवेशद्वार हा खूपच सुंदररित्याने सजवला आहे. घराच्या इंटिरियरमध्ये अँटिक आणि मॉडर्न स्टाईलचा उत्तम मेळ साधला आहे. या घरात जुन्या स्टाईलच्या लाकडी फर्निचरमुळे अगदी घराला रिच लुक आला आहे, तर मॉडर्न व्हायब्रंट कलरच्या सोफ्यामुळे अगदी मॉडर्न टच देखील आला आहे. ब्लॉक वॉल स्टायलिंग म्हणजेच विट्याने सजवलेली भिंतीमुळे देखील घराला एक क्लासिक लुक येतोय. कॉरिडॉरमध्ये मोकळ्या भिंतींना ऑफ व्हाईट रंग दिला आहे, तर काही भिंतींना ब्राईट येलो पॅचेस दिले आहेत. तर भिंती प्लेन न ठेवता त्यांना सुंदर पेंटिंग आणि आर्ट डिझाईन्सनी सजवलं देखील आहे, ज्यामुळे घराला छान कूल लुक देखील येत आहे. घरातील वुडन फ्लोरिंग पाहताच प्रसाद आणि मंजिरीनी घराचे इंटेरियर डिझायनिंग करताना लाकडी वस्तूंचा जास्तीत जास्त वापर कसा करावा यावर नीट लक्ष दिलं आहे. बऱ्याच मोठ्या घरात जेवणासाठी घरात डायनिंग टेबल असतो, मात्र प्रसाद मंजिरी यांच्या घरात आजही पारंपरिक भारतीय बैठकीने भोजन केले जाते, असं अनेक त्यांच्या पिक्चर्समधून दिसून येतं. स्वामींचा भक्त असलेल्या प्रसादच्या घरी स्वामींची सुंदर मूर्ती ही लक्ष वेधून घेणारी आहे. प्रत्येक घरात एक अशी ठिकाण असते जी सर्वांच्याच आवडीची असते आणि ती म्हणजे घरातली बाल्कनी. प्रसाद मंजिरीच्या घरी देखील एक सुंदर बाल्कनी आहे, जिथे प्रसाद आणि मंजिरी हे प्रेमाचे क्षण घालवतात. स्ट्रगलिंग ॲक्टर म्हणून पुण्याहून मुंबई नगरीत आलेल्या प्रसाद आणि मंजिरी यांचं हे आलिशान घर पाहताच एक प्रेरणा नक्कीच मिळते की तुमच्याही मनात जिद्द असेल, महत्वाकांक्षा आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीला असला तरी एक ना एक दिवस तुमची सगळी स्वप्न ही नक्कीच पूर्ण होणार.
कहते हैं जोड़ियां ऊपर से बन के आ रही हैं, इसका मतलब काम ऊपर भी ठीक नहीं हो रहा है।
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मीच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमच्या फेसबुक चॅनललाही लाईक करा. धन्यवाद.